उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के, आता धक्का पुरुष झालोय, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. यांना जो धक्का द्यायचा तो एकदाच असू द्या, हेच पुन्हा दिसता कामा नये, ठाकरेंचा विरोधकांना इशारा. लाडकी बहीण योजनेचे कोणतेच निकष बदललेले नाहीत. ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाहीत अशाच लाडक्या बहिणी लाभापासून वंचित राहणार, मंत्री आदित्य तटकरे यांचं वक्तव्य. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अद्याप अर्ज केला नाही तसंच 21 ते 65 वर्षांची अट असल्यानं ज्या महिला आत्ताच 21 वर्षांच्या झाल्या त्यांच्यासाठी देखील मंत्रिमंडळ बैठकीत नव्याने निर्णय होण्याची प्रक्रिया. आजपासून 10वी बोर्डाची परीक्षा सुरू, 16 लाख विद्यार्थी देणार परीक्षा. कल्याण डोंबिवलीतील बेकायदेशीर 65 इमारती पाडण्याचे आदेश, 65,000 रहिवासी बेघर होण्याच्या मार्गावर, इमारतींमधील रहिवाशांनी घेतली खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट. विधिमंडळ समित्यांकडे सर्वच राजकीय पक्षांची पाठ, समित्यांसाठी पात्र नाव पाठवण्यास सत्ताधारी आणि विरोधी पक्ष उदासीन, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी खासदार नरेश म्हस्केंविरोधात दाखल केली होती याचिका. उमेदवारी अर्ज भरताना एका गुन्ह्याची माहिती लपवल्याचा केला होता आरोप. या याचिकेवर आज सुनावणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना 15,000च्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर. सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी कोकाटेंना 30 दिवसांची मुदत. कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने सुनावली 2 वर्षांची सुनावणी. 2 वर्षांची शिक्षा झाल्यामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द होण्याची शक्यता. शिक्षेला हायकोर्टात स्थगिती मिळाली नाही तर कोकाटेंचं मंत्रिपद देखील धोक्यात. न्यायालयाने शिक्षा सुनावलेल्या मंत्र्यांचा तातडीनं राजीनामा घ्यायला हवा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची कोकाटेंना सुनावलेल्या शिक्षेवर प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.